हॅलो फ्रेंड्स यू आर वेलकम इन स्कॉलर एज्युकेशन डेली यूज शॉर्ट इंग्लिश सेंटेन्सेस इन दिस व्हिडिओ सिरीज टुडे वी आर गोइंग टू लर्न इम्पॅरेटिव्ह सेंटेन्सेस आज्ञार्थी वाक्ये दररोज बोलली जाणारी पन्नास छोटी छोटी इंग्रजी वाक्ये आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत लेट्स गेट स्टार्टेड त्याला विचार आस्क हिम त्याला विचार आस्क हिम तो चेंडू फेक थ्रो दॅट बॉल तो चेंडू फेक थ्रो दॅट बॉल खाली बस सिट डाऊन खाली बस सिट डाऊन उभा राहा स्टॅण्ड अप उभा रहा स्टँडअप बोल स्पीक बोल स्पीक मला सांग टेल मी मला सांग टेल मी तुझे हात स्वच्छ कर क्लीन युअर हँड्स तुझे हात स्वच्छ कर क्लीन युअर हँड्स तुझे दात घास ब्रश युवर टीथ तुझे दात घास ब्रश टीथ मला बोलव कॉल मी मला बोलव कॉल मी त्याला मदत कर हेल्प हिम त्याला मदत कर हेल्प हिम मैदानावर खेळ प्ले ऑन द ग्राउंड मैदानावर खेळ प्ले ऑन द ग्राउंड तुझे डोळे उघड ओपन युअर आईज तुझे डोळे उघड ओपन युअर आईज तुझी नखे काप कट युअर नेल्स तुझी नखे काप कट युअर नेल्स तिकडे जा गोदिअर तिकडे जा गोदिअर वेगाने पळ रन फास्ट वेगाने पळ रन फास्ट ते आंबे खा इट दौज मँगोज ते आंबे खा इट दौज मँगोज इंग्रजी शीख लर्न इंग्लिश इंग्रजी शीख लर्न इंग्लिश ते पाणी पी ड्रिंक दॅट वॉटर ते पाणी पी ड्रिंक दॅट वॉटर गोष्ट सांग टेल अ स्टोरी गोष्ट सांग टेल अ स्टोरी हा धडा वाच रीड धीस लेसन हा धडा वाच रीड धीस लेसन पत्र लिही राईट अ लेटर पत्र लिही राईट अ लेटर तुझी पुस्तके दाखव शो युअर बुक्स तुझी पुस्तके दाखव शो युअर बुक्स ही वही घे टेक धीस नोटबुक ही वही घे टेक धीस नोटबुक दहा बाके बनव मेक टेन बेंचीस दहा बाके बनव मेक टेन बेंचीस त्याची मोटार चालव ड्राइव हिज कार त्याची मोटार चालव ड्राइव हिज कार एक कप चहा आण ब्रिंग अ कप ऑफ टी एक कप चहा आण ब्रिंग अ कप ऑफ टी प्रश्न विचार आस्क अ क्वेश्चन प्रश्न विचार आस्क अ क्वेश्चन तिला विचार आस्क हर तिला विचार आस्क हर तो चेंडू झेल कॅच दॅट बॉल तो चेंडू झेल कॅच दॅट बॉल चित्र काढ ड्रॉ अ पिक्चर चित्र काढ ड्रॉ पिक्चर पेन विकत घे बाय अ पेन पेन विकत घे बाय अ पेन हे पुस्तक वाच रीड धीस बुक हे पुस्तक वाच रीड धीस बुक निबंध लिही राईट अन एस निबंध लिही राईट अन एसे तिला भेट मीठ हर तिला भेट मीठ हर त्याला भेट मीट हिम त्याला भेट मीठ हिम तुझा अभ्यास दाखव शो मी युअर होमवर्क तुझा अभ्यास दाखव शो मी युअर होमवर्क तुझे पुस्तक दे गिव मी युअर बुक तुझे पुस्तक दे गिव मी युअर बुक इमारत बांध बिल्ड अ बिल्डिंग इमारत बांध बिल्ड अ बिल्डिंग इकडे ये कम ह्य इकडे ये कम ह्य ही पुस्तके बंद कर शट दीज बुक्स ही पुस्तके बंद कर शट दीज बुक्स तुझे काम कर डू युअर वर्क तुझे काम कर डू युअर वर्क हे चित्र काढ ड्रॉ धीस पिक्चर हे चित्र काढ ड्रॉ धीस पिक्चर हे टेबल हलव मूव दॅट टेबल हे टेबल हलव मूव दॅट टेबल तो आंबा काप कट दॅट मॅंगो तो आंबा काप कट दॅट मँगो ह्या खुर्च्या वीक सेल दीज चेअर्स ह्या खुर्च्या वीक सेल दीज चेअर्स ती खिडकी बंद कर शट दॅट विंडो ती खिडकी बंद कर शट दॅट विंडो क्रिकेट खेळ प्ले क्रिकेट क्रिकेट खेळ प्ले क्रिकेट थँक्यू